नमस्कार, your recipe book आज आपण मस्त असा चटपटीत चायनीज पदार्थ बनवतोय. पावसाळा सुरू झाला की चटपटीत, तिखट आणि गरमागरम असं काहीतरी खावंसं वाटतं, पण तळलेलं नको असतं असं बऱ्याच वेळेला होतं. आज म्हणूनच आपण इथं बनवतोय गरमागरम असं चिली पनीर. चिली पनीर बनवत असताना इथं आपण पनीर तळणार नाही तरी सुद्धा छान कुरकुरीत तयार होतात. इथे मी अगदी सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली आहे, त्यामुळे चवीला तर उत्तम होतेच, पण करायला सुद्धा खूप सोपी आहे. माझ्या पद्धतीने हे चिली पनीर नक्की करून बघा. हॉटेलमधलं चिली पनीर खाणं तुम्ही विसरून जाल आणि नेहमी याच पद्धतीने कराल. सुरुवात करूयात. तर सर्वात आधी यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथं आपण घेतले दोनशे ग्रॅम पनीर. पनीर घेत असताना त्याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. पनीरचे तुकडे यापेक्षा मोठे किंवा यापेक्षा छोटे करू नका, ही अगदी परफेक्ट साईज आहे. पनीर घेतल्यानंतर याच्यावरती जर काही पाणी असेल तर टिश्यू पेपरने ते किंवा एका सुती कापडाने टिपून घ्या आणि पनीर आपल्याला असं कोरडं करून घ्यायचंय. आता बाकीचं साहित्य बघूयात. पाव चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, पाव चमचा मीठ आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर लागेल. पनीर तळण्यासाठी आपल्याला तेल लागेल, तर एक चमचाभर आपण तेल वापरणार आहे. आता या पनीरमध्ये आपल्याला घालायचं सर्वात आधी काळी मिरी पावडर. तर पाव चमचा घेतली आहे बघा, कांदा पोह्याच्या छोट्या चमच्याने पाव चमचा काळी मिरी पावडर घ्यायची, एक चमचा आले लसूण पेस्ट, एक चमचा red chilli sauce, soya sauce आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण सगळ्या सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं आणि ग्रेव्हीत सुद्धा आपण मीठ घालणार आहे. आता हे सर्व साहित्य एकदा टॉस करून घेऊ. तर हे पहा, हे छान असं टॉस करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर सुरुवातीला एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ आणि याला टॉस करून घ्यायचं. थोडंसं टॉस करून घेतलं, पुन्हा एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालू आणि पुन्हा छान याला टॉस करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता पनीरला छान असं कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग आलं हे. तर हे पहा, पनीर आपण टॉस करून घेतलं, छान मसाले याला लागलेले आहेत. मी इथं दोन चमचे कॉर्नफ्लॉवर वापरले. जर कोटिंग खूपच कमी आहे असं वाटलं तर पुन्हा एक अर्धा चमचा वाढवून घ्या आणि पुन्हा टॉस करून घ्या. पण जास्त पण कॉर्नफ्लॉवर नका घालू, नाहीतर मग काय होतं माहिती आहे का, पनीर तळत असताना कॉर्नफ्लॉवरची जी वरची लेअर असते ना ती आपोआप निकळायला लागते, त्याचे पापुद्र तयार होतात. त्यामुळे खूप कॉर्नफ्लॉवर पण वापरायचं नाही. तर आता पनीरला मसाला लावून झालेला आहे, याला फ्राय करून घेऊया. तर इथं मी पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा तेल.
आणि आणखीन एक चमचा, असे आपण दोन चमचे तेल घेतले. तर तेल सगळीकडे पॅनला एकसारखं आहे बघा, लावून घेतलं मी. आता गॅस मध्यम किंवा मोठा करूयात आणि तेल चांगलं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करायचं आहे. आपल्याला पनीर फ्राय करायचं आहे, त्यामुळे तेल चांगलं गरम होणं गरजेचं आहे. जर तेल कोमट किंवा मध्यम असताना पनीर यामध्ये सोडलं तर ते सगळं पॅनला चिकटून बसतं, त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मगच फ्राय करून घेऊ. तर हे पहा, तेल चांगलं तापले, अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घेतलं. गॅस थोडासा कमी करत आता यामध्ये पनीरचे क्यूब घालूयात. तर संपूर्ण पनीर मी घालून घेते. तर पसरट पॅन घ्यायचं म्हणजे पनीर सगळे एकसारखे बसतात. आता अर्धा मिनिटानंतर पनीर असं थोडंसं पलटून घ्यायचं. तर हे पहा, सगळे पनीर मी पलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा बघा छान असे भाजून घ्यायचे. तर आता बघा पनीरची दुसरी बाजू सुद्धा व्यवस्थित भाजून झाले. पनीर असे थोडेसे उलटून पलटून घ्यायचे आणि छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर इथं पनीर छान कुरकुरीत आपले फ्राय करून झालेले आहेत. आता हे पॅन असंच थोडा वेळ बाजूला ठेवूयात. पॅन गरम आहे त्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहा, नाहीतर मग करपून जाईल. आता दुसऱ्या गॅसवरती इथं आपण पनीरसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर इथे कढई गॅसवर गरम करत ठेवली आहे. तेल यामध्ये घेऊयात एक चमचा. तेल आपलं गरम होतंय तोवर बाकीचं काय काय साहित्य घेतले ते पण पाहूयात. चौकोनी चिरलेली इथे शिमला मिरची घेतली आहे. तर लहान मोठे तुकडे आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी कापू शकता. इथे मी पाव कप हिरवी शिमला मिरची घेतली. तुमच्याकडे जर रंगीत असेल तर वेगवेगळ्या रंगाची मिळून आपल्याला अर्धी वाटी शिमला मिरची वापरू शकता. इथे मी पाव वाटी असा चौकोनी चिरलेला कांदा घेतलेला आहे. यासोबत फोडणीला लागेल आपल्याला बारीक चिरलेला लसूण, दोन मिरच्या घेतल्यात, त्याला मी असे उभे कापून घेतलेले आहे. थोडासा हिरव्या पातीचा कांदा आणि पातीला जो कांदा असतो त्याचे सुद्धा मी असे थोडेसे काप करून घेतले, जे फोडणीत वापरतोय. पातीचा कांदा नसेल तर फक्त साधा कांदा बारीक चिरून वापरला तरी पण चालेल. एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा व्हिनेगर, पाव चमचा काळी मिरी पावडर लागेल आणि अगदी थोडंसं आपण मीठ घालणार आहे. यानंतर आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी करणार आहे, त्यासाठी लागेल कॉर्नफ्लॉवर आणि पाव कप पाणी. तर इथं तेल गरम झाले, यामध्ये घालूयात आपण बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची.
एखादा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवला तरी पण चालेल. लसूण आणि मिरची थोडीशी परतून घेतली. आता यामध्ये घालूया शिमला मिरची, कांदा आणि पातीचा कांदा. गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवरती याला चांगलं परतून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला अजिबात मऊ पडू द्यायच्या नाहीत, त्यांचा क्रंच तसाच राहिला पाहिजे. त्यामुळे हाय फ्लेमवरती याला एखादा मिनिट चांगलं परतून घेऊया. गॅस मोठा करूनच भाज्या मी थोड्याशा परतून घेतल्या. आता गॅस थोडासा कमी करूयात. यामध्ये घालायचं आहे सोया सॉस, चिली सॉस, पाव चमचा काळी मिरी पावडर, अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. पाव कप पाणी घेतलंय, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे साधारण एक चमचा आणि याची स्लरी तयार करून घ्यायची. आता हे सर्व यामध्ये घालूयात. गॅस आता मोठा करूयात किंवा मध्यम करायचा आहे आणि याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं हे एकजीव झालं की यामध्ये तळून घेतलेले संपूर्ण पनीर घालूया. आता याला छान असं एकजीव मिसळून घ्यायचं आहे. याला मिसळून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे हिरवा पातीचा कांदा. मिसळून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं, तयार झालं आपलं dry chilli paneer. तर आपण dry chilli paneer केलं त्यामुळे मी फक्त पाव कप पाणी वापरले. जर तुम्हाला ग्रेव्ही करायची असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. जवळपास आपण पाव कप पाण्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवर वापरले. पाणी जर वाढवताय तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण सुद्धा त्यानुसार वाढवून घ्या. तर आता हे चिली पनीर आपलं तयार झालंय. पटकन सर्व करूयात. वरून थोडीशी कांदापात घालूया. तयार झाले आपले चिली पनीर. अतिशय उत्तम दिसत आहे, चवीला सुद्धा भन्नाटच होतं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने चिली पनीर नक्की घरी करून बघा, हॉटेलपेक्षा भारी होणार यात शंकाच नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.